वांद्रे किल्ल्यावर दारू पार्टी, ठाकरे गटाच्या अखिल चित्रेंनी पोस्ट केला व्हिडिओ. स्थानिक आमदार, सांस्कृतिक मंत्री कुठे आहेत? अखिल चित्रेंनी असं म्हणत संताप व्यक्त केला आहे. वांद्रे किल्ल्यावर पार्टी सुरू असल्याचा हा व्हिडिओ आहे. वांद्रे किल्ल्यावर चक्क दारू पार्टी सुरू होती.
गड किल्ल्यावर दारू विकतात का? हे बघा, ही ट्रे बघा.
इसका ये कौन है? मैनेजर कौन है? मैनेजर कौन है सेठ?
इम्पोर्टेड लिकर पण आहे आतमध्ये साहेब. हा, इम्पोर्टेड लिकर पण आहे. साहेब बघा ना, हे बघा, हे हातात पितात आहे. हे सर्व आतमध्ये बघून घ्या, माल बघून घ्या. तो बघा किंगफिशरचा बॉक्स काढतोय. गड किल्ल्यावर दारू विकतात का? हे बघा, ही ट्रे बघा.
इसका ये कौन है? मैनेजर कौन है? मैनेजर कौन है सेठ?
कायद्याप्रमाणे जे करायचं आहे ते तुम्ही करा. एक्साईजकडे दिलं आहे.
किल्ल्यावरती दारू विकतो.
सर, काय आम्हाला परमिशन आहे? परमिशन, बिना परमिशन
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
वरडण्याचं नाही. नाही नाही, विचारा नाही. तुम्ही कोण? Don't talk to them.
एक मिनिट, तुम्हाला कॉल पडले, तुम्हाला ऍक्शन घ्यायचं आहे, ऍक्शन करा. जे काय आहे ते करा. कायद्याप्रमाणे जे करायचं आहे ते तुम्ही करा.
दरम्यान या घटनेवर विरोधकांनी हल्लाबोल केलाय, पाहूयात.
किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर अति झालं आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश असा मला दिसतो आहे. तुम्ही परमिशन देताच कशी? जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऐतिहासिक स्थळामध्ये असे दारू पार्ट्या होता आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला रितसर परवानगी देत असेल तर ते लाच घेऊन परवानगी दिलेली आहे, पैसे घेऊन दिलेली आहे.